Hello everyone, welcome to hello Rupali. तू शाळेत जाऊन आल्यावर आपण फिरायला जाणार आहोत. After you come back from school, we are going for a walk. After you come back from school, we are going for a walk. I am getting ready for work. मी कामासाठी तयार होत आहे. I am getting ready for work. I मी कामासाठी तयार होत आहे. Let's go out for a walk. चला बाहेर फेरफटका मारून येऊ. Let's go out for a walk. चला बाहेर फेरफटका मारून येऊ. I need some fresh air. मला थोडी ताजी हवा हवी आहे. I need some fresh air. मला थोडी ताजी हवा हवी आहे. Don't sit idle. हातावर हात ठेवून बसू नको, म्हणजे काहीही काम करता बसू नको. I am feeling hungry. मला भूक लागली आहे. Let's make something simple. काहीतरी साधं करूया. Let's make something simple. जेव्हा बघा कुकिंग करताना बऱ्याच वेळेला असं होतं की काहीतरी साधं करावंसं वाटतं स्वयंपाकाला किंवा जेवण्यासाठी, अशा वेळेला तुम्ही हे वाक्य वापरू शकता, काहीतरी साधं करूया. I forgot to charge my phone. मी माझा फोन चार्ज करायला विसरले. My phone battery is low. माझ्या फोनची बॅटरी कमी आहे. Please wait for a while. थोडा वेळ थांबा. Please wait for a while. थोडा वेळ थांबा. I was just kidding. मी फक्त मजाक करत होतो. I was just kidding. मी फक्त मजाक करत होतो. कधी कधी बघा चेष्टा करता करता एखाद्याला राग येतो किंवा राग येण्याची शक्यता असते, अशा वेळेला तुम्ही हे वाक्य बोलू शकता. I was just kidding. Don't take it seriously. त्याला गंभीरपणे घेऊ नकोस. I was just kidding. Don't take it seriously. I don't like wasting time. मला वेळ वाया घालवायला आवडत नाही. I don't like wasting time. Tell me what happened. मला काय झालं ते सांग. Tell me what happened. I will message you. मी तुला मेसेज करेन. Let's sit and talk. बसूया आणि गप्पा मारूया. Let's sit and talk. चला बसूया आणि गप्पा मारूया. It's getting late. उशीर होत आहे. जेव्हा तुम्हाला उशीर होतो आहे कुठेतरी जाण्यासाठी, अशा वेळेला तुम्ही हे वाक्य वापरू शकता. It's getting late. I need some rest. मला थोडा आराम हवा आहे. जेव्हा तुम्ही खूप थकता त्यावेळेस तुम्ही हे वाक्य वापरू शकता. I need some rest. मला थोडा आराम हवा आहे. Please listen carefully. कृपया नीट ऐका. I don't want to argue. मला वाद करायचा नाही. I don't want to argue. मला वाद करायचा नाही.
Let's not waste time म्हणजे आता वेळ वाया घालवू नको. तुम्ही किंवा असंही म्हणू शकता, Don't waste your time. तुझा वेळ वाया घालवू नका किंवा नको. Everything is ready. सग सगळं तयार आहे. जेव्हा तुमचा स्वयंपाक झालेला आहे, अशा वेळेला तुम्ही हे बोलू शकता, Everything is ready. I am learning new things. मी नवीन गोष्टी शिकत आहे. I am learning new things. Let's try again. पुन्हा एकदा प्रयत्न करूया. Let's try again. I am feeling stressed. मला ताण जाणवतो आहे. Please be patient. कृपया संयम ठेवा. Don't lose hope. आशा सोडू नकोस. I trust you. मला तुमच्यावर विश्वास आहे. I didn't expect this. मला याची अपेक्षा नव्हती. इथे did not आहे. Did नॉटचा डिडंट म्हणजेच डिडंट घेतलेला आहे. हे वाक् या वाक्यामध्ये प्रोसेस घडलेली आहे म्हणून डीड आलेला आहे. Let's finish this quickly. हे पटकन संपवू. चलो, बाय बाय. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.